रामकृष्ण हरी मंडळी. तुम्ही माणसां ताईला आज काय झालं तर बघा, आता मी आणि दाजी चाललो आहे पायवारीला पंढरपूरला दिंडीत. तर सगळ्यांना आता इथून पुढे रामकृष्ण हरी काय म्हणतात माऊली, रामकृष्ण हरी माऊली असं म्हणायचंय.
रा माऊली रामकृष्ण हरी,
त्याच्यामुळे आतापासूनच प्रॅक्टिस रामकृष्ण हरी म्हणायची.
जय हरी माऊली, जय हरी माऊली.
तर हा रामकृष्ण हरी रोजच आपल्या तोंडात असतंय, पण असं कधी बोलत नाही, नाही का. रोज गुड मॉर्निंग गुड म्हणजे नमस्कार याच्यापासून सुरुवात होती. तर आज म्हणलं रामकृष्ण हरी याच्यापासून सुरुवात करावी आणि तुम्हाला सांगावं की दाजी आणि मी फायनली आज चाललो आहे दिंडीमध्ये. तर सकाळपासून सगळं उरकाउरकी चालू होतं, पॅकिंग वगैरे चालू होती. आप्पा पण काल आलता आमच्याबरोबर. तर आप्पा आज सकाळ सकाळ गेले तर दिंडीत, कारण आहे ना आप्पांची दिंडी वेगळी आणि आमची वेगळी. आज आमची गावात येणार आहे दिंडी. आताच नानांचा फोन आलता, म्हणजेच माझ्या सासऱ्यांचा, दाजींच्या वडिलांचा, की या लवकर म्हणून. माझ्या सासूबाई पण येणार आहेत ना, त्यांनी कटाळा केलेला बरं का, नको म्हणल्या, पाय दुखतेत, गुड गुडघं दुखतेत त्याच्यामुळं. पण विषय काय झाला, मी मग बारीक तोंड केलं नाही का. म्हणजे आपलं जवळचं माणूस असलेलं आणि बाहेरची गावातली मस्त भरपूर आहेत, पण तरी पण फरकच असतं ना. आपलं घरातलं माणूस जवळचं माणूस असणं आणि आपण दाजींना काहीतरी बोलायचं वाटतं, बोला हा.
नाही काय नाही, बोलते बरोबर, बोल बोल बरोबर आहे.
तर असं फरकच असतं ना. त्याच्यामुळं मग आई ज्यावेळेस नाही म्हणलं ना त्यावेळेस मग मी थोडीशी नाराज झाले, तोंड बारीक झालं. मग आईने विचार केला असेल की लेक आणि सून आपली पहिल्यांदाच निघालेत पायवारीला आणि मी पण नाही म्हणल्यावरती त्यांना उगाच वाटलं. नंतर ना त्या परत म्हणल्या, हा परत त्या म्हणल्या चालतंय म्हणल्या, येते म्हणल्या, या उरकून सकाळ लवकर.
हाफ मूड झाले का होतं ना थोडासा.
बरं चालतंय म्हणलं, कारण आहे. नंतर म्हणलं आई जर तुम्हाला जास्तच दुखत असेल तर आमच्यामुळं निघू नका म्हणलं, कारण आहे ना लांब जायचंय, प्रवास करायचाय, चालायचंय, त्यांचं वय झालंय ना आता, त्याच्यामुळं तशी आम्ही दाजी आहेत त्यांची काळजी घ्यायला, तरी पण विचार करा म्हणलं, आम्ही जातो, काय अडचण नाही म्हणलं. पण सगळी एकामेका संघ असली म्हणजे बरं असतं ना. माझा बारका दीर पण आहे आणि आम्ही दोघंही दाजी बघा जसं काय कुठं लग्नाला चाललं तर असं काय हे काय पायाखाली <laughs> तुम्हाला ओळखू आलं काय वाटायचं
लग्नाला नाही, देवाला चाललोय. काय सांग, काहीतरी सांगलेलं काय रे,
काय नाही, सारखं साईडला हे काय आहे तर तेल सांडलेलं आहे आणि त्याच्यावरती नाही का तिथं वाट लावलेली नाही दिवा, ती बऱ्याच दिवस होता तिथं दिवा ठेवलेला चालू, तेव्हा ती तेल सांडून सांडून ती तसं झालेलं आहे.
तेलकट झालेलं थोडं.
हा तेलकट झालेलं आहे. तर
नाही पण माझ्या पायाच्या मधोमध आहे ना, पाय नाही ठेवलेला.
हा तेच ना, त्याच्यामुळे पायाच्या मधोमध
हम्म. चालतंय बरं का, चला आता ज्या येईल
मस्त अशी देवपूजा केली, देवाचं दर्शन घेतलं, फुलं नाही ठेवली अहो काही मोगऱ्याचं ते आलेत ना गुलाबाची फुलं जास्वंदीची.
पुढं नाही. हम्म. हम्म,
तर चला असू द्या. तर आता आम्ही इथून जाणार गावात, गावात मग नाश्ता वगैरे करायचा आणि तिथून निघायचं पालखी बरोबर चलत. तर बॅग पॅक केलेली आहे मी, चला मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय ते.
मन्या मन्या इथं बसलाय बघा.
चल म्हणा म्हणलं पाहिजे.
मन्या आणि गोल्या दोघांना पण बाहेर काढलेलं आहे. आता ही मोठी झालेत ना त्याच्यामुळे ह्यांना घरात नाही तर शेवचिवडा टाकलेला त्यांनी कसा खाल्लाय बघितला. सकाळपासून आपण चपात्या भाकरी सगळं टाकतात कुत्र्याला मांजरांना भरपूर भाकरी टाकले, शिल्लक राहिलेत बघा. तर हा बसा बसा चला घरात चला की.
हम्म, त्यांना वाटतंय आता त्यांना माहिती आहे ना आपल्याला बाहेर काढायचंय.
हा ते बाहेरच बसले तर. आणि इकडे बघा मी बॅग आहे ना पॅक केली. ह्या पर्समध्ये ना मला म्हणजे चार्जर, पॉवर बँक आणि जे माझं सामान आहे ना काय काय ते सगळं घेतलेलं आहे. आणि इकडं अशी ही बॅग पॅक केलेली आहे बघा. तर ही बॅग आहे ना मला माझ्या आप्पांनी दिलेली, तर हिचा उपयोग इतक्या दिवस नव्हता केला पण आज उपयोगी आली बघा. ही बॅग पॅक केली, याच्यात सगळे कपडे घेतलेत आणि कपड्यांबरोबर आहे ना जे रागा घेतलेत ना ते अंगावरती घेण्यासाठी रात्रीचं ते पण याच्यातच घेतलेत. म्हणजे थोडक्यात बॅग पॅक केलेले.
चालेल.
आणि हिला चौकडून नाव टाकले शिंदे. ही <laughs> बसल्या बसल्या मी काम केलं एवढं बघा. इथं माझं नाव टाकलंय वैशाली विश्वनाथ शिंदे, तुम्हाला उलट दिसत असेल बहुतेक. आणि ह्या हा ह्या साईडने पण टाकलंय, जिंती केलंय ना, हे काय इथं केलंय ना विश्वनाथ शिंदे जिंती केलेलं आहे, पण ही स्पष्ट दिसत नाही इथलं, त्याच्यामुळं मग याच्यावरती कसं उमटून येतंय ना कलर, त्याच्यामुळं असं टाकलेलं आहे.
जिंती का नाही केलं तिथं? जिंती का नाही केलं? हम्म.
आणि इकडच्या साईडला टाकलंय शिंदे, हे केलंय नुसतं. तर अशी चौ साईडने याच्यावर नाव टाकून घेतलेत. तर जिंती टाकूनच घ्यावं वाटतंय मला, म्हणजे पण जिंती आपल्याच गावातले सगळे, त्याच्यामुळं काय.
हा, आपल्याच गावातली गाडी आहे.
हा तर चला याच्यात घेतलेत ही कपडे आणि याच्यात घेतलेत स्वीटीचे कपडे, कारण स्वीटीचा फोन आलेला ना त्यावेळेस म्हणली मम्मी येताना माझी कपडे पण आण, त्याच्यामुळे ह्या बॅगेत घेतले स्वीटीचे कपडे. जाता जाता तिथं केशव मामापाशी ठेवायची, मग ते देईन. तर अजून काय राहिलं, ही बॅग अशी का घेतली पर्स माहिती आहे का, छोटीच आपलं मोठी पण नाही, कारण याच्यात चार्जर, पॉवर बँक, मोबाईल राहणार आहे. आणि ह्याला ना अशी अडकवायची मला ही गळ्यात अशी वन साईड, कारण ही अशी अडकून चालायचं ती मला आताच टेन्शन आलं कसं व्हायचं.
चालायचं, देवाला चाललोय म्हणल्यावर काही नाही.
हां
देवाला चाललोय म्हणल्यावर होतं सगळं व्यवस्थित.
होतंय ना, काय अडचण नाही ना.
होईल. होईल व्यवस्थित.
चला
देवच हे देणार आपल्याला. हो, ताकद.
ताकद, शक्ती, सहनशक्ती, चालायची हे यायला पाहिजे, अंगात पावर यायला पाहिजे, असं त्रास नाही व्हायला पाहिजे असं.
हम्म, नाही होत.
तर चला
देवाचं नाव घेत घेत जायचे आपल्याला मस्तपैकी.
हा पांडुरंग पांडुरंग ठोबा रुक्माई विठोबा रुक्माई.
चला उतर बरोबर सोबत.
तर चला असू द्या, आता आम्ही निघालो इथून जिंतीला. जिंतीवरनं नंतर ना मुक्काम कुठं असणार आहे, कोणत्या कोणत्या गावात आम्ही जाणार आहे, त्या गावात तुम्ही आहेत का नाही ते नक्की सांगा कमेंट करून. तुमच्या गावात पालखी आली तर आपली गाठभेट होईल. मी आता घरी आहे तवरच तुम्हाला सांगते, कारण आहे ना तुम्ही नाहीतर म्हणायचं ताई पालखी निघून गेली मग तू सांगितलं आम्ही आलो असतो भेटायला, असं होऊ नये.
हम्म.
त्याच्यामुळे मी आत्ता सांगते.
तुमच्या गावात मुक्काम असतो का नाही पालखीचा बघा, तुम्ही जर तिथून असाल त्या गावचं तर आम्ही नक्कीच तिथं दाजीन मी मुक्कामाला येणार आहोत. दिंडी बरोबर स्पेशल नाही येणार, दिंडी बरोबर येणार आहे. तर
नक्कीच सांगा.
नक्की सांगा. आणि इथून पुढचा आमचा प्रवास कसा होणार आहे कसा नाही ती रोजची रोज मी तुम्हाला अपडेट अपडेट देत राहणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बघायला विसरू नका आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवा. म्हणजे आमचा पुढचा प्रवास कसा होतोय कसा नाही, कोण कटळतंय आधी दाजी का मी, कोण उल्हासाने चलतंय, कोण असं म्हणजे एकदम पिकळून गेल्यावानी करतंय, ते पण तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. आणि बघू आता चलता चलता कोण कोण भेटतंय ते पण सांगणार आहे. म्हणजे नाही का असं हा रस्त्या जाताना आपली यूट्यूब फॅमिली जिथं तिथं भेटणार आहे, त्याच्यामुळे मी जिथं भेटते तिथं त्यांचा व्हिडिओ घेणार आहे आणि सांगणार आहे की हे भेटले म्हणून, आणि आम्ही कोणत्या गावात आहे ते पण तुम्हाला सांगत राहणार आहे.
रस्त्याने पण भेटत भेटत राहणार. ह्या गावात आहे.
ते इथून आता पारेवाडी, पारेवाडीतून डायरेक्ट पोपळजमध्ये मुक्काम आहे वाटते, म्हणजे पारेवाडीत आजचा मुक्काम आणि नंतरचा पोपळजमधून. तसं जाता जाता बरीच गावं आहेत, सगळ्या गावांची काय नाव मला माहिती नाही, तर
आज आज रविवार, आज आज रविवार, आज पारेवाडीचा मुक्काम, उद्या पोपळचा, उद्या सोमवारी पोपळचा मुक्काम.
यांना पण माहिती नाही, आपण सांगितले सगळं तसं यांनी सांगतात.
नाही
कारण आहे ना आम्ही पहिल्यांदाच चाललोय आणि कुठं कुठं मुक्काम असेल ते माहिती नाही.
चला बघू. वारीमध्ये त्या माणसांमध्ये गेल्यावर तर समजेल ना आपल्याला, त्यांच्यामध्ये गेल्यावर बाबा हे तर इथं सांगितलेलं आहे पण.
हा तर गावातली पण आहेत भरपूर आपले वारकरी मंडळी, जी नाभिक आहेत, माळकरी आहेत, ती सगळे आहेत. तर सगळ्यांच्यात दिवस कसा जाईन का पाय दुखतं त्याच्यात कसा जाईन काय माहिती, कसा जाईन तसा जाईन. चला असू द्या, आता व्हिडिओला इथंच एंड करते आणि नंतरचा प्रवास जसा चालू राहील ना तसं तुम्हाला नंतरचे अपडेट नंतर देत राहते. तर चला आपण तर गेलेत पुढं, आपणला फोन नाही केला आपण अजून.
चला आता आपण पुन्हा निघाले फोन करू ना.
हा आपणला म्हणलं होतं, आपण दिवस उगवायला गेले तिथं चहा पाणी पिऊन म्हणले ताई मी जातो पुढं, कारण कोणची दिंडी व कोणच्या दिंडीत आहे आपण ती सांगा की नाव नाव सांगितलं म्हणजे यांच्या पण लक्षात येईल ना, हा ताई ह्या दिंडीत येणार आहे आपण तिथं जाय.
आपले का रामवाडी नाही नाही तिथं आता काय कर, गावात गेले होते दिंडीचा तिथलं व्हिडिओ घेऊन लगेच टाक, म्हणजे बरोबर त्यांना समजेल कुठल्या ह्याच्यामध्ये.
हा म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये दाजींना माहितीच नाही तर सांगायचं काय तेव्हा, मला पण माहिती नाही रामवाडीची पण नाव.
रामवाडीचे रामवाडीचे दिंडी डायरेक्ट जाऊ ना कोणती पालखी
हा डायरेक्ट दाव म्हणजे विषय काय माहिती आहे का, मला पण माहिती नाही की दिंडी कोणची, म्हणजे ऐकलेलं आहे पण नाव लक्षात नाही माझ्या पण आणि दाजींच्या पण, त्याच्यामुळे आता काय आम्ही नाव सांगू शकत नाही. नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मी त्या दिंडीचं नाव सांगन की ही दिंडी म्हणजे जी दिंडी आहे ना त्या दिंडीचं नाव सांगन मी तुम्हाला कोणत्या महाराजांची आहे ती.
कोणत्या महाराजाची असं असं.
नंतर ना मग तुम्ही त्याच्यावरती अंदाज बांधा की ह्या दिंडीत ताई आणि दाजी आहेत आपली, त्यांची गाठभेट होईल. जर तुमच्या मनातून इच्छा असेल तर नक्कीच या भेटायला, मग भेटू आपण, है ना. पाच मिनिटच फक्त, असं नाही की बसून बोलून गप्पा मारा.
चालत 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 चालत
हां चालत चालत तर मला पण भारी वाटून तुम्ही भेटायला आलात तर, आणि तुम्हाला पण निघायचं तर चला घेतो बॅग आणि निघतो आता.
हां, निघायचं.
गोल्या मण्या बाहेरच आहेत ना.
हम्म.
जिमे सकाळपासून तुला खायला बिळायला टाकलंय की ग भरपूर. खिडक्या बिडक्या सगळ्या पॅक करा. गॅस बंद केलेला आहे का? मनिया मनिया तू आता इथं बसू नको सोन्या. हा उतर खाली आता. जावा फिरायला, जावा बाहेर शिकार करा. तात्यांना सांगितलं, शेजारच्या तात्यांना सांगून ठेवलंय की मण्याला ध्यान ठेवा, गोल्याला ध्यान ठेवा म्हणून. आहे का नाही बाबू? चल उमऱ्यावर बसलाय होय र. कर्ज करायचंय काय? हा होय दाजी आलं बघा.
तो ती चालला आतमध्ये, ती चाल,
तिथं गॅसचं गॅसचं बटन बंद करा ना.
ती चालला आतमध्ये.
हा ओके झोपला चित याला ठेवलं ती खाली उतरवलं ती. नको इतका लाडात येऊ पिल्या, जायचंय मला. तू असं लाडत आल्या मग माझा पाय कसा निघायचा रे? हा माझा पाय कसा निघायचा मग तू असं केल्यावर? होय रे म्हण्या गोल्या सांग की म्हण्याला.
ए लाडात आलाय ते.
हा हा म्हणा.
ए करतो बंद हे.
हा हा करा करा. पॅक लावा म्हणूया. नको लय लाडात येऊ सोन्या, जाऊ दे. काय आव काय तुला घेऊ वय? बर ये की मग, ये की. हा आता हे म्हणतोय मला घे, हे म्हणतोय मला घे.
ए चल किती बॅग मध्ये.
म्हण्या जाते बाबू, जा तू फिरायला जा. मांडीव नाही बसायचं. ये बघा ही बसला इथं. बसायचं नाही बाबू, चल उतर, चल खाली, चल चल चल. ओके अशी रेगेलवाणी करतात हाय का? तो मी हाकलून लावते बसतो या. काय करायचं
ए उठ उठ रे.
म्हण्या? आम्ही बाप्पाला चाललोय, देव बाप्पाला. हा येतो बाप्पाच्या पाया पडून. जा जा गोल्या, तो तिकडं गोल्या जाऊन बसला शहाण्या माणसावानी, जा तिकडं. चला असू द्या, जीव लावतो ना आम्ही त्यांना, त्याच्यामुळे ती तशी करतात, लाडात येतात, लहान लेकरावानी करतात. काय गोल्या जातो बाबा, येतो माघारी. काय हा चला निघतो आता, बाय बाय.